मित्रांनो, ज्या व्हिडिओची तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत होतात तो व्हिडिओ आज आम्ही सादर करत आहोत. म्हणजेच EVM machine hack होऊ शकतं की नाही यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवण्याचं वचन दिलं होतं, ते आज आम्ही पूर्ण करत आहोत. तेव्हा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून EVM बाबतीतील सर्व शंका दूर होतील आणि या प्रश्नाचं उत्तर मिळेल की EVM hack होऊ शकतं की नाही होऊ शकत. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, ज्यावर अनेक पक्ष, त्या पक्षातील नेते शंका घेतात की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे EVM hack होऊ शकतं. शरद पवार यांचा स्वयंघोषित मानसपुत्र तो ठाण्याचा जितेंद्र आव्हाड, त्यांचं म्हणणं असं आहे की इथे पृथ्वीवर एका कंट्रोल रूममध्ये बसून चंद्रावर पाठवलेलं चांद्रयान एका बटनावर जर चालवलं जाऊ शकतं तर मग EVM का नाही चालवलं जाऊ शकत? आजचा हा व्हिडिओ त्या जितेंद्र आव्हाड यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. त्याचा कितपत फायदा होईल हे माहीत नाही, कारण जितेंद्र आव्हाड आणि बुद्धिमत्ता किंवा ज्ञान किंवा समजून घेण्याची क्षमता यांचा काहीही संबंध नाहीये. तरी देखील आपण आपले प्रयत्न सोडायचे नसतात. EVM hack होऊ शकतं की नाही यावर बोलण्या अगोदर आपण EVMचा थोडासा इतिहास बघूया. भारतामध्ये सर्वप्रथम या EVM मशीनचा शोध 1980 मध्ये लावण्यात आला होता. MB Hanifa यांनी या मशीनचा शोध लावला. हनीफा यांनी 15 ऑक्टोबर 1980ला electronically operated vote counting machine असे या मशीनला संबोधून याची नोंदणी केली होती. MB Hanifa यांनी एकात्मिक सर्किटचा वापर करून मूळ EVM machine design केलं होतं. हे EVM machine त्यावेळी तामिळनाडूच्या 6 शहरांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सरकारी प्रदर्शनात जनतेसाठी खुलं करण्यात आलं, म्हणजे लोकांना बघण्यासाठी. त्यावेळी लोकांनी सगळ्यात आधी हे EVM machine बघितलं आणि नंतर निवडणूक आयोगाने याचा वापर करण्याचा विचार केला. 1989 मध्ये भारतामध्ये EVM मशीनचं उत्पादन भारतीय निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ india लिमिटेडच्या सहकार्यानं सुरू केलं. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे औद्योगिक डिझायनर औद्योगिक डिझाईन सेंटर IIT बॉम्बेचे फॅकल्टी सदस्य होते. देशात EVM मशीनचा वापर हा सगळ्यात पहिले 1982 मध्ये करण्यात आला होता. मात्र त्यावेळी केरळच्या परावूर विधानसभेतील 50 मतदान केंद्रांवर या मशीनचा वापर केला होता. पण त्यानंतर एका उमेदवाराने निवडणुकीतील त्याच्या पराभवाचे श्रेय EVM मशीनला दिलं. त्या उमेदवाराचं नाव SC Jose असं होतं. जोस यांनी EVM मशीनचा निवडणुकीमध्ये करण्यात आलेला वापर आणि निकालांना न्यायालयामध्ये आव्हान दिलं. कोर्टामध्ये यावर खटला सुरू झाला आणि कोर्टानं पुन्हा निवडणूक घेण्याचे आदेश दिले. मात्र न्यायालयाने EVM मशीनमध्ये कोणताही बिघाड झाल्याचा संशय अजिबातच व्यक्त केला नाही. आपल्या देशामध्ये EVM मशीनचा वापर सुरू तर झाला, पण 1983 नंतर काही वर्षांपर्यंत EVMचा वापर करण्यात आला नव्हता. सर्वोच्च न्यायालयाने यासाठी कायदेशीर तरतूद करण्याचे आदेश दिले. त्यानुसार 1988 मध्ये डिसेंबर महिन्यात संसदेत कायद्यात सुधारणा करण्यात आली आणि लोकप्रतिनिधी कायदा 1951 मध्ये कलम 61A जोडण्यात आलं, ज्या अंतर्गत निवडणूक आयोगाला मतदान यंत्र वापरण्याचा अधिकार प्राप्त झाला. ज्या EVM मशीनची निर्मिती 1989-90च्या दरम्यान करण्यात आली होती, त्यांचा वापर नोव्हेंबर 1998च्या विधानसभा निवडणुकीत करण्यात आला. या मशीनचा प्रयोग म्हणून हा वापर मध्य प्रदेशातील 5, राजस्थानच्या 6 आणि दिल्लीतील 6 विधानसभा मतदारसंघात करण्यात आला. मात्र 2004 नंतर सर्व निवडणुकांमध्ये EVM मशीनचा वापर केला जाऊ लागला. नीट ऐका, 2004 पासून सर्व निवडणुकांमध्ये EVM मशीनचा वापर केला जाऊ लागला. 2004 ते 2014 आपल्या देशामध्ये सरकार कोणाचं होतं हे तुम्हाला परत सांगावं का? ज्या लोकांनी 10 वर्ष EVM मशीनचा वापर करून निवडणुका जिंकल्या, सत्तेत आले, आज तेच लोक EVMच्या नावानं बांगड्या फोडत आहेत. किती हा विरोधाभास. आता बघूया की निवडणुकांमध्ये EVMचा वापर कसा केला जातो, EVM कसे सुरक्षित ठेवले जातात, त्यासाठी कोणती यंत्रणा काम करते. ज्या ज्या वेळी कुठल्या तरी गावात, एखाद्या राज्यात विधानसभा किंवा लोकसभेची निवडणूक होते, तेव्हा पक्ष, नेते कोणी किती पाकिटं दिली या सगळ्यांसोबत एक शब्द नेहमी कानावर पडतो, तो म्हणजे EVM machine. EVM machine हे मतदान करण्याचे एक यंत्र असून तुम्ही याद्वारे योग्य उमेदवाराला मत देऊ शकता असं म्हटलं जातं. देशातील सध्या लोकसभा निवडणुका या EVM मशीनवरच होणार आहेत. खरं तर देशातील सगळ्याच निवडणुका EVM मशीननेच पार पडतायत. त्यामुळे मनात अनेक प्रश्न उभे राहणं शक्य आहे. मतमोजणीच्या दिवसापर्यंत मतांचं संरक्षण कसं होतं, मत सुरक्षित आहे की नाही हे कसं ठरवणार, यात राज्य पोलिसांची भूमिका काय असते, निवडणूक आयोग त्यांच्या सुरक्षेचा निर्णय कसा घेतो, मोजणीची पूर्ण प्रक्रिया काय आहे, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले बघूया की मतमोजणीची प्रक्रिया नेमकी कशी असते. मतमोजणीची प्रक्रिया समजून घेण्यापूर्वी मतदानाच्या दिवशीची शेवटची प्रक्रिया समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मतदानाच्या दिवशी मतदान संपल्यानंतर उमेदवाराच्या पोलिंग एजंटच्या उपस्थितीत प्रकरणे घेऊन EVM आणि VVPAT seal केले जातात. ती डबल लॉक सिस्टीमने मजबूत केसमध्ये ठेवली जातात. ही सगळी प्रक्रिया व्हिडिओ शूट सुरू असताना केली जाते बरं का. या ठिकाणी कडक बंदोबस्तात मतमोजणीच्या दिवसापर्यंत त्यांना येथून मतदान केंद्रापर्यंत नेलं जातं. सुरक्षेच्या कारणास्तव उमेदवाराच्या प्रतिनिधींची इच्छा असल्यास ते मजबूत फॉर्म समोर थांबू शकतात. स्ट्रॉंग रूममध्ये तुमची मतं खरंच किती सुरक्षित आहेत? निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार स्ट्रॉंग रूममध्ये एकच दरवाजा असतो जिथं मतं ठेवली जातात. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग अजिबातच नसतो. शिवाय या रूमला डबल लॉक सिस्टीम असते. त्यातील एक चावी त्याच्या अधीक्षकांकडे आणि दुसरी चावी ADM किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याकडे असते. स्ट्रॉंग रूम बनवताना हे देखील लक्षात ठेवलं जातं की पूर आल्यास स्ट्रॉंग रूममध्ये पाणी पोहोचणार नाही किंवा स्ट्रॉंग रूमला आग लागण्याचा धोका नाही. लोकांनी दिलेली मते सुरक्षित राहावीत यासाठी स्ट्रॉंग रूम बाहेर 24 तास CRPF रक्षक तैनात असतात. रक्षकांची आवश्यकता आहे असे वाटत असेल तर केंद्राकडे आणखी सुरक्षा बल मागवता येतं. या रूमच्या आसपास चिटपाखरू देखील फिरकणार नाही याची काळजी घेण्यासाठी CCTVच्या माध्यमातून स्ट्रॉंग रूमवर 24 तास नजर ठेवली जाते. स्ट्रॉंग रूमच्या समोर एक कंट्रोल रूमही बनवण्यात येतो. तिथून स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेवर नजर ठेवली जाते. स्ट्रॉंग रूम किती सुरक्षित आहे याची जबाबदारीही पोलिसांची आहे. प्रत्येक स्ट्रॉंग रूमची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यासह एक पोलीस अधिकारी तिथे सतत असतो. स्ट्रॉंग रूमची सुरक्षा 3 स्टेपची असते. पहिली स्टेप CAPF रक्षकांचं, जे 24 तास निरीक्षण करतात. राज्य पोलीस दलातील पोलीस दुसऱ्या सर्कलमध्ये तैनात असतात आणि तिसऱ्या सुरक्षा वर्तुळात जिल्हा कार्यकारी दलाचे सुरक्षा रक्षक तैनात असतात. ही सुरक्षा भेदणे कोणत्याही व्यक्तीला निव्वळ अशक्य आहे. आता काही कारणानं मतमोजणीला जर विलंब झाला तर काय होणार असा प्रश्न पडणं साहजिक आहे. पण या प्रश्नाचं उत्तर देखील निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. EVMची ही स्वतःची स्मृती असल्याचं आयोगाचं म्हणणं आहे, ज्यामध्ये तुमचं मत 10 वर्षांपर्यंत सुरक्षित राहतं. त्यामुळे मतमोजणीला उशीर झाला तरीही त्याचा तुमच्या मतांवर काहीही परिणाम होत नाही. मतमोजणीच्या दिवशी पहाटे स्ट्रॉंग रूमचे कुलूप व्हिडिओग्राफीने उघडले जाते. यावेळी उमेदवार, निवडणूक अधिकारी आणि निरीक्षक उपस्थित असतात. EVM CCTVच्या निगराणीखाली मतमोजणी केंद्रात नेले जातात. मतमोजणीचे केंद्र कोणते असेल याचा निर्णय रिटर्निंग ऑफिसर घेतात. सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होते. याआधी रिटर्निंग ऑफिसर आणि ARO म्हणजेच सहाय्यक रिटर्निंग ऑफिसर मतदानाची गुप्तता राखण्याची शपथ घेतात. वेगवेगळ्या मतमोजणी केंद्रांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी AROची आहे. राजकीय पक्ष मतमोजणी करणाऱ्या एजंटांची नियुक्ती करतात. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार पहाटे 5 वाजण्यापूर्वी मतमोजणी केंद्रांवर पोहोचतात. मतमोजणीशी संबंधित लोकांना 6 वाजता मतमोजणीच्या टेबलावर बसण्यास सांगितलं जातं. शपथविधीनंतर रिटर्निंग ऑफिसरच्या उपस्थितीत मतमोजणी सुरू होते. ही संपूर्ण प्रक्रिया 3 टप्प्यात चालत असते. पहिला टप्पा म्हणजे मतमोजणी कर्मचाऱ्यांची ड्युटी लावणे. तिथे उमेदवार त्यांच्या मतमोजणी प्रतिनिधींसह उपस्थित असतात. दुसरा टप्पा म्हणजे मतदानाची सुरुवात प्रथम ETPB म्हणजेच इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट याने होते. या प्रक्रियेच्या 30 मिनिटांनंतर तिसरी प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये EVM मधून मतमोजणी सुरू होते. अनेक फेऱ्यांमध्ये मतमोजणी सुरू राहते. मतमोजणी पूर्ण होताच त्या मतदारसंघाचा डेटा निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर अपडेट होतो. मतमोजणीनंतर डेटा मेमरी युनिटमध्ये सुरक्षित ठेवला जातो. हा सगळा डेटा अजिबातच डिलीट केला जात नाही. आता येऊया मुख्य प्रश्नाकडे, EVM hack होऊ शकतं की नाही? अमेरिकेत किंवा परदेशात कोणी EVM hack करून दाखवली आणि त्यांची EVM hack होत असतील तर आपली हॅक होणारच असा तर्क दिला जातो. यासाठी काही लोक कॉम्प्युटर स्क्रीनवर EVMचे सिम्युलेशन करून दाखवतात आणि ते हॅक करण्याचा डेमो देतात. अहो, पण कॉम्प्युटर सिम्युलेशन आणि प्रत्यक्ष मशीन यात जमीन आसमानाचा फरक आहे. प्रगत देशात चाचणी घेतलेली किंवा हॅक करून दाखवलेली मशीन ही सुद्धा आधुनिक कॉम्प्युटरच आहेत. त्यातील प्रोग्रॅम कंट्रोल करणे, बदलणे हे सहज शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे ही सगळी अत्याधुनिक मशीन ही बाहेर कनेक्ट होऊ शकणारी आहेत. वायर वापरून किंवा वायरलेस कनेक्शन करून प्रोग्रॅममध्ये घुसणे, त्यात बदल करणे किंवा ती बंद पाडणे हे सहज शक्य असलं तरी देखील हे आपल्या देशामध्ये शक्य नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या EVMला वायफाय, ब्ल्यूटूथ, 4G, 5G असे कुठलेही एक्सटर्नल कनेक्शन अजिबातच नाही. बाहेरून ते हॅक करता येणं अजिबातच शक्य नाही. तुम्हाला आपल्या देशाचं मंगळयान आठवत असेल. सगळ्या जगाला अचंबित करणारी गोष्ट आपण उत्तमपणे आणि अत्यंत साधेपणाने अतिशय कमी खर्चात साध्य केली होती, कारण त्यात उपलब्ध असलेले सर्वोत्तम आणि आवश्यक तेवढेच तंत्रज्ञान वापरलेले होते. आणि हीच गोष्ट आपल्या EVMचं वैशिष्ट्य आहे. आवश्यक तितकंच तंत्रज्ञान, आवश्यक तितकेच सॉफ्टवेअर आणि आवश्यक तेवढीच केबल कनेक्टिव्हिटी यामुळे आपले EVM अतिशय साधे असले तरी अत्यंत सुरक्षित आहेत. आजच्या जगात एकाच वेळी अनेक मोबाईल हॅक करणं सहज शक्य आहे, परंतु एका प्रश्नाचं उत्तर द्या, कॅल्क्युलेटर हॅक करता येईल का हो? नाही ना.
EVM machine सुद्धा तशीच आहे. EVM हे एक मशीन आहे, त्याला पक्षाची नावे, उमेदवारांची नावे अजिबातच समजत नाहीत. EVM साठी ती फक्त बटणं असतात. Button number 1, button number 2, button number 3 इत्यादी इत्यादी. आपण ठरवतो बटन नंबर 1 कोणाचं, बटन नंबर 2 कोणाचं. आता समजा सुरुवातीलाच प्रोग्राम केला की बटन नंबर 1 दाबले तरी मताची नोंद बटन नंबर 2ची होणार. अहो, पण बटन 1 कोणाचं आणि बटन 2 कोणाचं हे प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळं असतं. ते उमेदवाराच्या आद्याक्षराप्रमाणे असतं. त्यातून EVM machines अनेक ठिकाणी स्टोअर केलेली असतात आणि ती रँडमली सगळीकडे पाठवली जातात. बरं, आता जर आपण असं मान्य केलं किंवा गृहीत धरलं की EVM hack होऊ शकतं, तरी सुद्धा असं हॅकिंग हे प्रत्येक बूथवर जाऊन करावं लागेल ना. वेगवेगळ्या मतदारसंघांमधल्या हजारो मशीन्सला केबल कनेक्ट करून त्यांचा ॲक्सेस घ्यावा लागेल आणि त्यामध्ये नवीन प्रोग्रॅम भरावा लागेल. असा प्रोग्रॅम प्रत्येक मतदारसंघासाठी वेगळा आणि तेही तेथील उमेदवार पक्के झाल्यानंतर अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यावर तयार करावा लागेल. प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांची संख्या वेगवेगळी असते, क्रम नावाप्रमाणे असतो, मशीन रँडमली पाठवली जातात. भारतात 550 मतदारसंघ, 750 जिल्हे. एका निवडणुकीत भारतात साधारण 32 लाख EVM machines वापरली जातात. हॅक करायचं असेल तर किती माणसं, किती सबळ यंत्रणा लागेल याचा विचार करा. आजपर्यंत असा एकही इंजिनियर पुरावा घेऊन बदललेला प्रोग्राम घेऊन समोर का नाही आला हो? अहो, 1% EVM जरी कुणी हॅक केलं तरी ते रातोरात बाहेर येईल ना आणि त्याचे व्हिडिओ फिरतील की न्यायालय सुद्धा त्याची दखल घेईल. तरी सुद्धा काही जणांच्या मनात असलेली पुसटशी शंका दूर करण्याचं काम VVPATनं केलेलं आहे. आता बहुतेक मतदारसंघात VVPAT वापरले जातात आणि आजपर्यंत असे एक सुद्धा उदाहरण नाही की VVPATचे मतदान आणि मशीनचे मतदान यात फरक मिळालाय. म्हणजेच आपले EVM हे एक साधे मिनिमम रिक्वायर्ड टेक्नॉलॉजी आणि मिनिमम रिक्वायर्ड प्रोग्रामिंग यावर आधारित अत्यंत सुरक्षित मशीन आहे. आणि तरीही जर गृहीत धरलं की EVM machine hack होऊ शकतं, तरी आपली संपूर्ण सिस्टीम ही इतकी कॉम्प्लेक्स आहे की प्रत्यक्षात ती हॅक करणे हे केवळ स्वप्न आहे. VVPATने वेळोवेळी आणि प्रत्येक वेळी हे सिद्ध करून दाखवलंय. मित्रांनो, भारताची EVM voting system संपूर्णपणे सुरक्षित आहे याची पूर्ण खात्री बाळगा आणि पूर्ण बहुमताच्या सरकारसाठी, सामर्थ्यशाली भारतासाठी 100% मतदान करा. थोडक्यात काय तर आपली EVM machine hack होणं हे केवळ अशक्य आहे. तरी सुद्धा काही जण ओरड करतातच की EVM hack झालं, EVM hack झालं. एखादा अडाणी माणूस जर असं बोलला तर आपण समजू सुद्धा शकतो. मात्र सुशिक्षित, खूप शिकलेले लोक जेव्हा असं म्हणतात की EVM hack होऊ शकतं, तेव्हा खरंच अशा लोकांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. हे जे लोक बोंब मारतायत की EVM hack होतं, EVM मध्ये गडबड आहे, ते लोक हे सिद्ध का नाही करत? निवडणूक आयोगाने आम आदमी पार्टी असो, काँग्रेस असो, या सगळ्यांना खुलं आव्हान दिलेलं आहे की या आणि evm hack होतं हे आम्हाला सिद्ध करून दाखवा. यांच्यापैकी कोणीच पुढे का येत नाही हो? कारण यांना सुद्धा माहिती आहे evm hack होत नसतं. ही फक्त राळ उठवलेली आहे. स्वतःच्या अपयशाचं, पराभवाचं खापर कोणावर तरी फोडायचं, मग ते EVM वर फोडलेलं कधीही बेटर. आणि तरी सुद्धा जितेंद्र आव्हाड सारख्या स्वतःच्या नावामागे डॉक्टर ही पदवी लावणाऱ्या माणसाला सुद्धा जर असं वाटत असेल की evm hack होऊ शकतं, तर आमची एक विनंती आहे. आव्हाड साहेब, शरद पवार साहेबांना सांगा की हे जे 22-25 पक्ष एकत्र आलेले आहेत घमंडी आघाडीच्या नावाखाली, या सगळ्यांनी आपापसात कॉन्ट्रीब्युशन करावं आणि जगातले सगळ्यात बेस्ट हॅकर्स निवडावेत आणि त्यांना बसवावं, त्यांना पेमेंट करावं आणि evm machine hack करून स्वतःचा विजय निश्चित करावा. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्हाला अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओमुळे EVM बद्दल ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये शंका होत्या त्यांचं समाधानकारक उत्तर त्यांना मिळालं असेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता, लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी होता. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.